नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशालेश गायके धनरूप सीडच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण आलेलो आहेत विसापूर येथील येवला तालुक्यातील गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी आपलं धनरूप संदर्भात मनोगत व्यक्त करू इच्छिता, तर शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया आपण धनरूप सीडचे बियाणे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शंकर सर्जेराव भट, राहणार विसापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी धनरूप चायना गोल्ड हे बियाणं 8 किलो घेतलेलं आहे. त्याची 3 एकरावरती लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे 60 दिवसाचे कांदे आहे. एकदम उत्कृष्ट प्रकारची त्याची साईज झालेली आहे. एकदम एक्सपोर्ट क्वालिटीला चालणारा कांदा आहे. तुम्ही पात पण बघू शकता, त्याच्यावरती कुठल्याही रोगराईचा असर झालेला नाही, एवढं वातावरण खराब असताना देखील. आणि ज्यावेळेस बीज आपण शेतात टाकलं त्यावेळेस पण त्याची मर झालेली नाही. एकदम उत्कृष्ट प्रतीचं रोप निर्माण झालेलं आहे आणि आता आपल्याला लवकरच ते बघायला पण मिळेल. ज्यावेळेस कांदे काढायला येतील ते किती साईज होते काय, पण आता 60 दिवसात तर एक नंबर साईज झालेली आहे.
त्याचं जर्मिनेशन वगैरे कसं वाटलंय?
तसं बघितलं गेलं तर 95% एकदम सक्सेसफुल आहे.
अच्छा,
5% झालेली आहे. यंदा वातावरण पण खूप खराब होतं, पावसाचं वातावरण असल्यामुळे, पण 95% पर्यंत एकदम परफेक्ट.
अच्छा, जर्मिनेशन तुम्हाला आलेलं आहे.
हो,
ह्या बियाण्यामध्ये तुम्हाला इतर बियाण्यापेक्षा रोगप्रतिकारक शक्ती वगैरे कशी वाटली?
रोग प्रतिकार शक्ती एकदम जबरदस्त आहे. कारण यंदा जर बघितलं तर खूप वातावरण खराब होतं, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, पण तरी पण तुम्ही बघू शकता त्याच्यावरती पावसाचा इफेक्टच झालेला नाही डायरेक्ट.
मुळांची वाढ वगैरे सुदृढपणे एकदम छान प्रकारे झाले आपण बघू शकता.
खूप मस्त आहे, एकदम खूप मस्त आहे.
याच पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय माहिती देऊ इच्छिता शेतकऱ्यांना?
तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पण धनरूप चायना गोल्ड एक वेळेस नक्की वापरून बघा. रिझल्ट एकदम 100% बेस्ट आहे. बस, धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी.